श्री स्वामी समर्थ. एक मूठ साखर मीठ वापरून घरातील गरिबी मुळासकट नष्ट करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुमच्या ज्या सगळ्या चांगल्या इच्छा आहे ते स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहे तो उपाय केल्याने आपल्या जीवनामधून, आपल्या घरामधून गरिबी दारिद्र्य कायमचे निघून जाते. हा उपाय रामबाण उपाय आहे. आपल्या जीवनातून, आपल्या घरातून दारिद्र्य घालवण्याचा हा उपाय आपणास सर्वांना माहीत असेल की साखर ही शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. ज्या व्यक्तीचा शुक्र बलवान असतो ती व्यक्ती धनधान्याने समृद्ध असते. ती व्यक्ती पैशाच्या राशीमध्ये लोळत असते. आणि तसेच मीठ अशी वस्तू असते की जी आपल्याला आपल्या जन्म जन्मांतरीचा 5 कर्मातून मुक्ती मिळवते, आपल्या अंतःकरणाचे शुद्धी करते, समाजामध्ये, घरामध्ये, परिवारामध्ये आपल्याला सन्मान प्राप्त करून देते. तर आज जो उपाय तुम्हाला सांगत आहे तो उपाय तो व्यवस्थित करायचा आहे. हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या संध्याकाळी करायचा आहे. शुक्रवार हा माझ्या लक्ष्मीचा दिवस आहे. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला कोणताही गोड पदार्थ अर्पण केल्याने शुक्रवारच्या दिवशी तसेच कोणत्याही गोड पदार्थाने केलेला उपाय आपल्या जीवनामध्ये धनधान्य समृद्ध करतो. हा उपाय संध्याकाळच्या वेळी म्हणजेच 3 सांजेच्या वेळी आपण जेव्हा देवाला दिवा अगरबत्ती करतो त्यावेळी करायचा आहे, किंवा थोडा उशीर केला तरी चालेल, पण तरी सांगायच्या वेळी ज्यावेळी आपण दिवा अगरबत्ती करतो त्यावेळी केला तर जास्त लाभदायक ठरतो. ती वेळ अतिशय पॉवरफुल असते. तर हे उपाय यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हाताचा वापर करायचा आहे. मग स्त्री असो किंवा पुरुष, दोघांनी आपल्या उजव्या हाताच्या मुठीचा उपयोग करायचा आहे. डाव्या हाताच्या मुठीचा उपयोग चुकूनही करू नये. तर आपण आपले मुख हे पूर्व दिशेकडे किंवा पश्चिम दिशेकडे करायचे आहे. पश्चिम दिशा ही धनधान्याने संपन्न अशी दिशा आहे. आपण घरामध्ये एखादा कोपरा जो विशेष जोडलेला असतो त्या ठिकाणी जर कोणत्याही देवाची देवीची पूजा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तर उत्तर दिशा ही आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी फारच उत्तम दिशा आहे. तर घराच्या परिवाराच्या प्रगतीसाठी आणि धनधान्याच्या समृद्धीसाठी उत्तम असते. या दोन्हीपैकी कोणत्याही एका दिशेची निवड तुम्ही करू शकता. तर एका भांड्यामध्ये, बाऊलमध्ये किंवा समप्रमाणात साखर आणि मीठ घेऊन ते मिसळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक तांबे, त्या तांब्याच्या धातूमध्ये पाणी भरपूर भरून घ्यायचे आहे आणि आपल्यासमोर हा तांब्या ठेवायचा आहे. पश्चिम किंवा उत्तर पैकी एका दिशेकडे तोंड करून बसायचे आहे आणि उजव्या हाताच्या मुठीमध्ये साखर किंवा मिठाचे मिश्रण घेऊन उजव्या हाताची मूठ घट्ट आवळून घ्यायची आहे.
आपल्या हाताच्या मुठ्ठीमध्ये हे मिश्रण मावेल तेवढेच मिश्रण घेऊन मूठ घट्ट आवळायचे आहे. हे करत असताना आपण ताट बसायचे आहे आणि आपल्या पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र ओम श्री महालक्ष्मी अगच्छ अगच्छ स्वाहा. आपल्याला सातत्याने 5 मिनिटापर्यंत जप करायचा आहे अथवा आपण 108 वेळा हा जप करू शकतो. मंत्र म्हणून झाल्यावर आपण आपल्यासमोर जो तांब्या ठेवला आहे त्या तांब्या त्यामध्ये आपली मूठ सोडायची आणि म्हणजेच हे ते मिश्रण ते तांब्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आपला हात त्या पाण्यामध्ये बुडवायचा आहे. आपल्या हातामधून जी ऊर्जा प्रवाहित झालेली त्या हात पाण्यामध्ये हात बुडवला आहे त्या मिश्रणाचा एखादा एक कणही आपल्या हाताला चिटकून ठेवायचा नाही. त्यासाठी आपला हात पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. आपल्या हातामध्ये शक्ती साखर आणि मिठाचे मिश्रण त्यात जाऊ द्यायचे आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये साखर मिठाचे मिश्रण व्यवस्थित पूर्णपणे विरघळून द्यायचे आहे आणि त्या तांब्यावर झाकण ठेवून ते पाणी आपल्या डोक्यावर वरच्या बाजूला रात्रभर ठेवायचे आहे, म्हणजे उशाला ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी ज्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर हा तांब्या घेऊन जाऊन हे जल आपल्याला पिंपळाच्या झाडावर अर्पण करायचे आहे. जर का आपण शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या दिवशी गोड पाणी पिंपळाच्या झाडाला गोड पाणी अर्पण केले, कच्चे गोड दूध अर्पित केले, तर त्यामुळे आपल्या घरातील गरिबी कायमची निघून जाते. हा उपाय आपण शुक्रवारी सायंकाळी माता लक्ष्मीचे आव्हान करत केला आहे आणि शनिवारच्या दिवशी जल पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपल्या घरात आपल्या जीवनातून गरिबी दारिद्र्य कायमचे सदा सर्व काळासाठी निघून जाते. आपण पिंपळाच्या झाडाचे जल अर्पण केल्यापासून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या तिन्ही सांजेच्या वेळी धूप अगरबत्ती दाखवायच्या वेळी करायचा आहे. सायंकाळी 7च्या सुमारास करायचा आहे आणि शनिवारी हे जल पिंपळाच्या झाडावर अर्पण करायचे आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा वसेल. नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल कोण नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.